आली का ग? दूध पिते? दूध देऊ? दूध प्यायला देऊ तुला? थांबा देते. बस बस, येऊ नको. का भीती ग एवढी? काय झालं? तू मला आवडती ग, कलरवाली आहे ना तू, मला आवडती. लोकांनी लय भीती घातली तुमच्या लोकांनी. काय झालं हाताला? लंगडती कशाला? काय झालं बाबू हाताला? बघू, बू झालाय तुझ्या हाताला, बू झालाय. पोरी हाकलतात तुला, पोरी हाकलतात. ए पोरींनो, हाकलू नका ग. बघ तिच्या हाताला काहीतरी लागले. चला, आज मी एक खास गोष्ट दाखवणार आहे ह्या माऊची. ह्या माऊला बघा, जेव्हा मी दूध प्यायचं असतं ना तेव्हा असे हात वर करते. पाहू शकताय, हात एक वर दिसतोय, मध्ये हाताला काहीच झालेलं नाही. मुद्दाम करते दया यायसाठी. एक मांजर होती बघा, खूप व्हायरल झालेली मार्केटमध्ये. एका माणसाला दोन्ही हाताने हात जोडते. तसं या मांजरीचं एक असतं, काही मांजरी जरा ऍक्टर असतात. हे घे, धर धर, नाही हाकलत कोण तुला. घे पी. ए पिऊ दे ग तिला. P P P. Ananya चल बाजूला हो, तिला पिऊ दे, पिऊ दे. असं नाही करायचं बाबू. हा P P P P. हा गोड गर्ल. ए अरे हे कसं मारलं तिला. का ग पिऊन देत नाही? पी पी पी, मी हाय, मी हाय, पी. ए सर सर नंतर पी. ये पी पी. हा हिला उचलते मी, तुला पिऊन देत नाही ना. हा पी आता पी. झोपली होती का तू? पी आता पी, मी आहे, पी. मग किती कटाळा पण आलाय तरी पण ती कशी सतवतीये. P P या पी पी. ढोस ढोस. बिचारीला दूध पण नाही पिऊन दिलं. हा असं करतात का?
पकड कुठे गेली रे? इथं पकड आहे का? इथं पकड आहे, मी शोधती. ए ये कलरवाली इकडे ये. ए पिल्लू जाऊ नको हा. ए तिला दूध ठेव का? ए सगळं ढोसू नको दूध. हे धर, हे घे. कशा बहिणी बघ दोघी दोघी कशा पितात बघ. ए दूध बघ ना, तिला हाकललं. तुषार बघ ना, एका वाटीत दोघी दूध पितात ते कसे सांभाळून घेतात एकमेकीला. हा, आणि त्या बिचारीला असं करतात. हे घे, बघ ना कसे, बघ ना.
पाणी.
बघ ना, एका वाटीत दोघी दूध पितात कसे सांभाळून, आणि तिला हाणून मारून हाकललं, बाजूला केलं. किती चाप्टर पण हे लोक सगळं संपवायला लागले. थांब, तुला देते कलरवाली, देते तुला. पिऊ दे त्यांना आधी, पिऊ दे, संपू दे आधी. संपलं वाटतं. चला हा बाजूला आता, तिला दूध देते धर. चला दे दूध दे. ए ये ग, ये दूध पी ये. ती ऍक्टिंग बरं कशी करते तुषार, बघ ना, बघ ना, ते हात कशी वर ठेवलाय बघ. काय नाही झाले त्या हाताला. मग असे हा हात वर होता या बाजूचा, आता तो बाजूचा हात वर झाला. ऍक्टिंग करते रे ही माझं. ये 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 इकडे ये. तिच्यासाठी दूध काढते लोक, दुसून टाकते ते. ए आता मध्ये यायचं नाही कुणी हा? अरे हिला दूध पिऊ देणार नाही वाटत रे. ये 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 पी पी ये. ए चल, पिली ना? किती पिते दूध? तिला हाकलू नको, हाकलू नको तिला.
हा पी पी, हा पी. गुड गर्ल हाय मी, हाय. पी पी पी, बिंदास पी. मग अशी हा हात वर होता हा वाला, थोड्या वेळाने हा हात वर झाला. पी पी पी, आहे ना बाबू, मी आहे ना. अगं पी ना. ही पण किती ओव्हर करते रे, भ्यायचं नाटक. ऍक्टरच आहे, फुल ऍक्टर आहे. पिऊ द्या तिला, चला हो बाजूला. बिचारी भीती आहे. अधीर मनी आले मधुर धन आले लिया धुंद स्वरीतून स्वर आले, अधीर मन झाले मधुर धन आले, तुक्या तुक्या तुम्ही. हा जा जा, ये लवकर ये, मोकळी होऊन ये, पटकन ये. लवकर ये लाईव्ह सांभाळायला. का ग चालली?
पोटात पिल्ले आहे.
काय झालं बाबू? अरे
त्या पोटात पण पिल्ले आहे.
पळाली रे. ब्यायला काय झालं ग? मी का तिला मारत होती वय? तिच्या हात डोक्यावर हात फिरवायचा होता मला. ये आता, ये, गेली, ये ये बाबू, ये ये. गाणं म्हणल्याशिवाय कोणीच येणार नाही. सुनाओ गाना.
अरे सुन के जो मेरा गाना, तू हो गया दीवाना. अरे मेरे पास नहीं आना, जरा दूर ही है रहना.
स्वागत आहे आपलं. बोला, कमेंट टाका. छान गाणं म्हणणार आहे. ये रे घना ये रे घना. कुणीही जाऊ नका. <clears throat> ये रे घना ये रे घना, नाव घाल माझ्या मना. ये रे घना ये रे घना. आवाज येतोय का सांगा कमेंट मध्ये. ये रे घना ये रे घना, नाव घाल माझ्या मना. ये रे घना ये रे घना. Thank you like केल्याबद्दल. आपलं स्वागत आहे.
फुले माझी अळूमाळू वारा बघे चुरगळू. फुले माझी अळूमाळू वारा बघे चुरगळू. नको नको म्हणताना, नको नको म्हणताना गंध गेला रानावना. ये रे घना, ये रे घना, ये रे घना, नाव घाल माझ्या मना. ये रे घना, ये रे घना. आपलं स्वागत आहे. ज्यांनी कुणी लाईक केलंय त्यांचं खूप खूप धन्यवाद. कमेंट टाका, बोला. टाकून या घरदार नाचणार नाचणार, टाकून या घरदार नाचणार नाचणार. नको नको म्हणताना, नको नको म्हणताना मन मोर भरे राना. ये रे घना, ये रे घना, ये रे घना, नाव घाल माझ्या मना. ये रे घना, ये रे घना. या, थोडाच वेळ आहे लाईव्ह. नको नको किती म्हणू वाजणार दूर वेणू. नको नको किती म्हणू वाजणार दूर वेणू. बोलावतो सोसाट्याचा वारा मला रसपाना, वारा मला रसपाना. ये रे घना, ये रे घना, ये रे घना, नाव घाल माझ्या मना. ये रे घना, ये रे घना, ये रे घना, ये रे घना. नाही कोण येत, बंद करा.